आदरणीय वानखेडे सरांना विनंती आहे, कृपया आपण एक रचना सादर करावी.
काव्य पौर्णिमा एक अविस्मरणीय काव्य संध्या आणि सप्तरंगी साहित्य मंडळ तसेच ढवळे सरांनी आजचा कार्यक्रम निमंत्रित केल्याबद्दल खूप खूप त्यांचे आभार. तर विशेष सांगायचं म्हणजे मी कवी वगैरे काही नाही, परंतु साहित्याची मला आवड आहे आणि मी लिखाण काम करतोय. तर आतापर्यंत माझे दोन पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. एक आहे बाबासाहेबांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महान एकशे पंचवीस सुविचार, एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त लिहिलेले, आणि दुसरं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावरील प्रश्नावली सातशे ते आठशे प्रश्नांचं. तर ढवळे सरांचा आणि माझा परिचय अजिबात कुठ नव्हता या अगोदर. एक पंधरा दिवसापूर्वी सरांचा लेख आला, तो मी वाचला, त्याची शहानिशा केली आणि मला अतिशय आवडला आणि सरांना फोन केला. हीच आमची ओळख झालेली आहे. तर मला साहित्याची सर्व याची आवड आहे, पण जरूर या नंतर जे काही साहित्य संमेलन होईल त्या साहित्य संमेलनामध्ये मी आत्तापर्यंत ज्या कवींनी काव्य केलं त्याचप्रमाणे मी सुद्धा तुमच्यासमोर एक कविता सादर करण्याचा प्रयत्न करीन. आणि विशेष म्हणजे मला जास्त लिखाणातून मला व्यक्त करता येते, बोलण्यातून नाही. पुस्तक रूप असो कुठलं काही असो, तसा मी किनवटचा आहे, मी गजानन वानखेडे. आज बारा ते तेरा वर्षापूर्वी या नांदेड शहरामध्ये केवळ लेकरांच्या शिक्षणासाठी म्हणून मी स्थायिक झालेलो आहे. आज माझा मुलगा दहावीला आहे आणि मुलगी नीटला आहे. तर विशेष या कार्यक्रमामध्ये मला एक खूप आनंद झाला आणि ते म्हणजे जवळपास आठ ते दहा वर्षानंतर हिंगमिरे सरांसोबत आज त्यांनी मला प्रत्यक्ष इथं भेटले. आज आमचे जुनेच सर आहेत संबंधित. मला एवढं सांगायचं आहे की जास्त वेळ घेत नाही, तसं बोलायचं खूप आहे परंतु वेळेअभावी मी बोलू शकत नाही. आज मला बोलावलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचे आभार आहे.